नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi, Dahanu Road जनता सहकारी बँकेच्या 26 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी जनता प्रगती पॅनलचा उमेदवार आहे. Janata Pragati Panel हे लोकांचे पॅनल आहे, लोकप्रिय पॅनल आहे आणि त्यांच्या सर्व उमेदवारांना मोटरगाडी या निशाणीवर शिक्का मारून आपण बहुमताने निवडून द्या. आज मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, तो असा की आमचे विरोधक म्हणतात घोटाळा केला तर काय झालं, आम्ही घोटाळ्याचे पैसे भरले ना. नाही, खरं वस्तुस्थिती अशी आहे की आधी घोटाळे केले आणि त्याच्यानंतर ते घोटाळे मिटवण्यासाठी दुसरे घोटाळे केले, त्या घोटाळ्यातून आलेले पैसे या घोटाळ्यात भरले आणि लोकांना असं दाखवलं की आम्ही बँकेचे पैसे भरलेले आहे. ती वस्तुस्थिती नव्हती. सहकार खात्याच्या चौकशीमधून हे सर्व निष्पन्न झालेलं आहे. आता आम्ही घोटाळे केले आणि पैसे भरले तर काय झालं याची आकडेवारी जर आपण बघितली तर याच्या आधी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे, आज पुन्हा सांगतो की बँक घोटाळा घडला त्याआधी ती 82 कोटीवर पोहोचली होती, घोटाळा घडल्यानंतर ती 62 कोटीवर आली. याच्यापेक्षा अधिक जर ठेवी लोकांनी विड्रॉ केल्या असत्या तर उरलेले पैसे बँक काही स्वतःकडे ठेवीचे पैसे ठेवत नाही, ते कर्जदारांना दिलेले असतात आणि मग ठेवीदार जर ठेवी विड्रॉ करायला आले तर मग बँक बुडते, कारण देण्यासाठी पैसे नसतात. आणखी जर अशी परिस्थिती पुढे चालू राहिली असती तर बँक ही बुडण्याचा धोका निर्माण झाला असता. पुढे पुन्हा 82 कोटीवर येण्यासाठी बँकेला 5 वर्षाचा कालावधी लागला. म्हणजे ह्या घोटाळ्यामुळे 5 वर्ष तर बँकेची पूर्णपणे व्यर्थ गेली, त्याची प्रगती शून्य शून्य गतीने झाली असं आपण म्हणू शकतो. बरं, इतक्यावर थांबलं का? तर नाही, त्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये केवळ बँकेमध्ये 10 कोटींची अधिक भर पडली. ही भर म्हणजे जी ठेवीदारांची जे व्याज जमा होतं आणि त्या व्याजासहित नव्या ठेवी होतात त्याच आहेत, नवीन ठेवीदारांची संख्या वाढली नाही. बरं, ह्याचे पडसाद काय उमटले तर तुम्हाला सांगतो, 2009 नंतर बँकेच्या संचालक मंडळामध्ये एक कर्मचारी प्रतिनिधी असायला पाहिजे. रमेश मालावकर सारखे निर्दोष अधिकारी या संचालक मंडळाने कर्मचारी प्रतिनिधी म्हणून असल्या कारणाने त्यांचं गुन्ह्यात नाव समाविष्ट झालं आणि त्यांना त्याची किंमत चुकवावी लागली. 2009 नंतर एकही कर्मचारी प्रतिनिधी संचालक मंडळात सामील व्हायला तयार नाही, हे लक्षात घ्या. त्याशिवाय 2009 नंतर बँकेला लाभांश देता आलेला नाही. एकदा अपवाद, राजेश पारेख हे चेअरमॅन असताना एकदा लाभांश देऊ शकले, परंतु जुनी प्रकरणं आहेत त्याच्यातून बाहेर निघताना बँकेने जो घोळ घातलेला होता तो निस्तरता निस्तरता आज सुद्धा प्रत्यक्षामध्ये लाभांश देता देता संचालक मंडळाला खूप मेहनत घ्यावी लागली. तेव्हा बँकेमध्ये एक घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्यातले पैसे भरले म्हणजे काही सगळं सुव्यवस्थित झालं असं नाही. पुन्हा घोटाळे केल्यानंतर त्यासाठी जे कोर्ट कचेऱ्या असतात त्यासाठी पण वेगवेगळ्या माध्यमातून पैसे बँकेचेच खर्च केले जातात, लोकांचेच पैसे खर्च केले जातात. हा एक लोकांच्या पैशांवर वेगवेगळ्या मार्गाने डल्ला असतो. तुम्हाला सर्वात एक महत्त्वाचं, बँकेचे घोटाळे झाल्यानंतर आणखी किती मार्गाने बँकेचा लॉस होतो त्याचं एक उदाहरण सांगतो की एक गुजराती साप्ताहिक ह्या घोटाळ्यामध्ये आग्रही भूमिका धरायचा, ह्यांच्या विरोधामध्ये बातम्या छापायचा आणि त्यानंतर यांनी त्याचं घर आणि त्याचं ऑफिस हे दोन्ही बँकेकडे मॉर्गेज होतं आणि कर्ज होतं, ते थकीत होतं. यांनी त्याच्यावर भोवती तो कर्जाचा फास आवळला, त्याची रिकव्हरी करण्यासाठी त्याच्या ऑफिस आणि घरावर जप्तीची कारवाई केली. यथावकाश पुढे त्या व्यक्तीला हे कर्ज माफ करून टाकलं. त्याचं पूर्ण कर्ज वसूल न करता त्याचं ऑफिस आणि त्याचं घर हे दोन्ही तारणमुक्त करून टाकलं आणि रेकॉर्डला कर्ज वसुलीची प्रक्रिया चालू आहे असं दाखवण्यात आलं. मी प्रत्येक AGM मध्ये यावर प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं रेकॉर्ड तुम्ही आताही ही गोष्ट तपासू शकता, खातरजमा करू शकता. आणि यथावकाश ते कर्ज बुडीत कर्ज म्हणून माफ करावं लागलं. हा लॉस कोणाचा? तेव्हा घोटाळे लपवण्यासाठी त्याची खूप मोठी किंमत लोकांना, भागधारकांना चुकवावी लागते, हे लक्षात ठेवा. घोटाळे झाले आणि ते मिटले असं होत नाही. त्यामुळे ही चूक आपल्याला पुन्हा पुन्हा करायची नाही. तेव्हा घोटाळेबाजांना बँकेच्या संचालक मंडळावर बसू द्यायचं नाही आणि घोटाळे करणाऱ्यांच्या दबावापोटी जे संचालक त्यांच्या जीवावर बँकेत घुसत असतील त्यांनाही संचालक मंडळात घुसू द्यायचं नाही. Thank you.